जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण अकरावी. आता तुम्ही तरी माझे ऐका. असेच आणखी एक पेन्शनर श्री महाराजांना भेटले. त्यांची पण हीच तक्रार ऐकून श्री महाराज त्यांना म्हणाले, आपल्या चिरंजीवांना मला भेटण्यास सांगावं. गृहस्थ म्हणाले, अहो तो इतका तापट आणि नास्तिक आहे की तो कुणाचंच ऐकत नाही, तो आपल्याला भेटायला येणार नाही. त्यावर श्री महाराज पुन्हा म्हणाले, तरीही माझा निरोप म्हणून त्याला मला भेटायला सांगावे. त्या गृहस्थानं श्री महाराजांना पुन्हा तेच उत्तर दिलं. दोन तीन वेळेला असं झाल्यावर श्री महाराज हसले आणि मोठ्या खुबीनं म्हणाले, आता त्यांनी माझा निरोप ऐकण्याचं बाजूला राहू दे, पण तुम्ही तरी माझं ऐका आणि एवढं करा. तेव्हा मात्र तो गृहस्थ गप्प झाला. मुलगा नंतर श्री महाराजांना भेटला आणि सांगितल्याप्रमाणे वागण्याचं त्यांनी कबूल केलं. ही होती आठवण अकरावी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.